परवा दिवशी नगर दक्षिण लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर मी आजच जनसंवाद, स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा शुभारंभ मी मोठा देवीच्या गडावर आई मोठा देवीचं देवदर्शन घेऊन त्या ठिकाणी यात्रेला सुरुवात केलेली आहे. ह्या यात्रेमागं उद्दिष्ट हेतू हा आहे की आपण सोळा दिवसाची यात्रा आहे. सोळा दिवसामध्ये मी जास्तीत जास्त गावात जा जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या गावात जाऊन आपले विचार सांगण्यापेक्षा त्या गावातल्या अडचणी काय, त्या गावातल्या समस्या काय, त्या गावातले प्रश्न काय हे जाणून घेऊन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या समस्याचं कसं निराकरण करता येईल, त्या ठिकाणच्या विकासाचा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग कसा भरून काढता येईल यासाठी आपण भविष्यकाळात प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास पाहिजे आणि लोकांशी त्या ठिकाणी चर्चेनुसारच ह्या अडीअडचणी लक्षात येत असतात. पाहिलं असं ना, मी ज्या ज्या गावात जातो त्या ठिकाणी लोक पैसे देतात. इथं सुद्धा आमच्या मोठा देवी गडाच्या परिसरातील जे छोटे छोटे स्टॉलधारक आहे त्या स्टॉलधारकांनी पैसे दिले. आमचे तीसगावच्या काही कार्यकर्त्यांनी मदत केली. असे वेगवेगळ्या भागातून लोक मदत करतात. ज्यावेळेस जनतेतून मदतीची भावना तयार होती ना, त्यावेळेस ती निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आज या ठिकाणी मला पाहायला मिळते.
तुम्ही आता जे जनसंवाद यात्रेमध्ये जे पत्रक वाटणार आहे त्याच्यामध्ये एक उल्लेख असा केला की तुम्हाला जीवे मारण्याचाही प्रयत्न केला गेला होता.
नाही, आता त्या गोष्टी मी काय बोलणार नाही, त्या गोष्टीला उत्तर जनताच देणार आहे आता तेरा तारखेला.
तसा प्रकार झाला होता, कारण तुम्ही आता जाहीर सांगतायत ते पत्रकाद्वारे.
हे राजकारणात सगळ्या गोष्टी बोलायच्या नसतात. शेवट आपण राजकारणात निवडणुकीला सामोरं जात असतो, समाजकार्य करीत असताना अशा काही गोष्टी होत असतात. नाही, मला काय माहीत नाही. मी आपलं माझ्या पद्धतीने काम करणारा माणूस आहे. आपले विचार आपण प्रत्येक गावागावात जाऊन आपले विचार मांडण्यापेक्षा त्या लोकांचे विचार जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतो. म्हणजे मला त्यामुळं कोण काय करतं याच्याकडं मला लक्ष द्यायला काही वेळ पण नाही आणि मी वेळ लक्ष पण देत नाही. ही प प्रत्येक तालुक्यात यात्रा ही पाथर्डीतून सुरुवात झा झाल्यानंतर ही नंतर राहुरी, नगर असो, नंतर शेवगाव ह्या भागामध्ये कर्जत, जामखेड, श्रीगोंदा अशा सगळ्या मतदारसंघामध्ये ती जाणार आहे. त्याचा शेवट मग नंतर नगरमध्ये आपण युवा नेते आदित्य ठाकरे साहेब त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या यात्रेचा समारोप करणार आहे. मी कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करीत असताना मी भवानी मातेचं, आई तुळजा भवानी असो, आई मोठा देवी असो, मळगंगा माता असो, आई वैष्णोदेवी असो, या देवी मातेचं दर्शन घेऊनच मी सुरुवात करीत असतो. मी माझ्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला ज्यावेळेस सुरुवात केली ते आमच्या निघोज या ठिकाणी माता मळगंगेच्या मंदिरात दर्शन घेऊन त्या यात्रेला सुरुवात केली होती. आजसुद्धा या यात्रेचा शुभारंभ मोठा देवीच्या या ठिकाणाहून केलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.